नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो टोमॅटोपासून चांगली अशी गोड आंबट आणि तिखट चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. अगदी एक दोन महिने टिकते हे. इथे गरम पाणी केलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे आणि सारे टोमॅटो सोडून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत. तसंसुद्धा करू शकता, पण उकडून घेतल्याने खूप छान होते आणि वरची सालसुद्धा निघून जाते. आता आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर ह्याची वरची साल आपण काढून घेणार आहोत. थंड झालेले आहेत थोडेसे टोमॅटो, तर अगदी हलक्या हाताने म्हणजे लवकरच निघते ह्याची साल, म्हणजे एक उकडलेले असल्यामुळे साल इझी निघून जाते. सगळे आपल्याला असं टोमॅटोची साल काढून घ्यायचे. थोडंसं कट करून घेते मी. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये काही मिक्स वगैरे करायची नाही, फक्त हे टोमॅटो आणि जे पाणी राहिलेलं आहे मी ते घालणार नाही. आता असं आपल्याला ह्याची पेस्ट म्हणजे प्युरी बनवून घेतलेली आहे. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे. इथे मी लसण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि एक दीड चमचा असं अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. फ्रेश अद्रक आणि लसण वाटून घेतलेलं आहे. आता इथे कांदासुद्धा घालू शकता, पण मला थोडंसं टिकवण्यासाठी करायचं आहे म्हणून मी हे कांदा घालत नाही. आता आपण काय करणार आहोत, एका वाटीमध्ये धने पावडर, हळदी पावडर आणि लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पेस्टसारखं असं करून घेऊ, खूप छान होते असं. मसालेसुद्धा फुलतात आणि हे मंद आचेवर आपलं हिर मिरची आणि लसण अद्रक पेस्टसुद्धा मस्त भाजून घेतलेला आहे, तेलामध्ये परतून घेतलेला. आता आपण हे मसालेसुद्धा घालायचं. थोडंसं पाणी घालूनसुद्धा तुम्ही हे मसाले आणखी छान परतू शकता. आता ही प्युरी घातलेली आहे आणि मस्त आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनिट मस्त शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त tomato chutney छान अशी रेडी आहे. तर थोडंसं गूळ घालते, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. आणखी थोडा वेळ गूळ घातल्यानंतर एखादं एक दीड मिनिट असंच ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला लगेच खायचं असेल कोथिंबीर वगैरे घालू शकता आणि खूप छान टेस्टी होते. कोणत्याही पराठ्यासोबत, पोळी भाजी पोळीसोबत, असं मस्त गरम गरम भातासोबत ही चटणी खूप छान लागते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.